नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. हैदराबाद गॅजेटच्या GRमधून मराठा आरक्षण देण्यात आल्याने ओबीसी नेते छगन भुजबळ चांगलेच आक्रमक झाले. आधी फक्त मराठा समाजाच्या आरक्षण GRला विरोध करणाऱ्या भुजबळांनी आता थेट मराठा समाजाच्या वर्णावरच बोट ठेवलंय. त्याचबरोबर मराठा समाजाला स्वतंत्र SC, BC आणि EWS हे 10% आरक्षण नको का असा सवाल करून भुजबळांनी मराठा नेत्यांची कोंडी केली. मात्र आम्हाला SC, BC आणि EWS आरक्षणासोबत OBCमधूनच 50%च्या मर्यादित 10% आरक्षण देण्याची मागणी जरांगेंनी केली आहे. मात्र भुजबळांच्या आव्हानानंतर उपमुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेंनी मराठा आरक्षण GR OBCवर अन्याय करत नसल्याचा दावा केलाय. खरं तर 2016मध्ये मराठा समाजाने आरक्षणाच्या मागणीसाठी 58 मूक मोर्चे काढले. त्यानंतर फडणवीस सरकारने मराठा समाजाला शिक्षणात 10, 12 आणि नोकरीत 13% आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. मात्र हे आरक्षण 2021मध्ये सुप्रीम कोर्टाने रद्द केलं. तर दुसरीकडे महाराष्ट्रात मराठा गुज्जरमध्ये पाटीदार, राजस्थानमध्ये गुज्जर, हरियाणा जाट आणि समाजाकडून आरक्षणाच्या मागणीसाठी तीव्र आंदोलन केले. त्यानंतर सरकारने खुल्या प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटनेसाठी 10% आरक्षण जाहीर केलं. त्यानंतर मनोज जरांगेंच्या आंदोलनाची धग वाढल्याने न्यायमूर्ती शुक्रे समितीच्या शिफारसीनंतर मराठा समाजाला 10% SC BC आरक्षणाचा निर्णय घेतल्याचा शिंदे सरकारने निर्णय घेतला आणि जरांगेंच्या मुंबईतील आझाद मैदानानंतर सरकारने हैदराबाद गॅजेट लागू केला असंही बोललं गेलं. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.